व्यंकटेश्वर अग्निवीर सशस्त्र सेना भरती पूर्व व नवउद्योग प्रशिक्षण केंद्राचं दोन जून रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. व्यंकटेश्वरा फार्म वेलफेअर फाउंडेशन आणि Venkateshwara cooperative power and agro processing limited यांच्या संयुक्त विद्यमानाने व्यंकटेश्वरा अग्निवीर सशस्त्र सेना भरती पूर्व व नवउद्योग प्रशिक्षण केंद्र अजंग या ठिकाणी दोन जून रोजी सुरू होणार आहे. मालेगाव तालुक्यातील अजंग येथील व्यंकटेश्वरा ॲग्रो फार्म येथे कैलासमठ अध्यक्ष परमपूज्य एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी संविदानंद सरस्वती, माजी राज्यसभा सदस्य पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, अन्न व औषध प्रशासन मंत्री महाराष्ट्र राज्य नरहरी झिरवाळ, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव देगावकर यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. या केंद्राच्या माध्यमातून युवकांना भारतीय सैन्य भरतीसाठी प्रशिक्षण तसेच नव उद्योगासाठी मार्गदर्शन दिलं जाणार आहे. Venkateshwara cooperative power and agro processing लिमिटेडचे चेअरमन तथा व्यवस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर शिवाजीराव डोळे तसेच वेलफेअर फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ मुक्ता डोळे यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात येत असून ते या प्रकल्पाचे चेअरमन व व्यवस्थापकीय अध्यक्ष आहेत. भारतातील सर्व नवयुवकांसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. या संधीचा सर्वांनी लाभ घेण्याचं आवाहन व्यंकटेश्वरा परिवाराच्या वतीनं करण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.